अल्लाहच्या नावाने सुरुवात. अस्सलामु अलैकुम. आपलं जग आणि खास करून आपला भारत देश याचं खास वैशिष्ट्य म्हणजे इथली विविधता, इथले वेगवेगळ्या धर्माचे, संस्कृतीचे, भाषांचे आणि विचारांचे लोक जे एकत्र राहतात. आपण सगळ्यांनी एकमेकांच्या विविधतेचा आदर केला पाहिजे, सहनशीलता दाखवली पाहिजे. प्रत्येकाने आपल्या धर्मावर, विचारावर ठाम राहावं, त्याचा प्रसार करावा, पण कोणावरही आपले विचार जबरदस्तीने लादू नयेत, कोणालाही कमी समजू नये. पण दुर्दैवाने आपल्या देशात काही लोक या विविधतेला पायदळी तुडवून इतरावर अत्याचार करतात. ते आपली संस्कृती, भाषा, परंपरा इतरांवर जबरदस्तीने लादण्याचा प्रयत्न करतात. यातलाच एक मुद्दा आहे अन्न निवडीचा. आपल्या देशात जशी धर्म आणि भाषेत विविधता आहे, तशीच खाण्यापिण्यातही आहे. इथे शाकाहारी, मांसाहारी, अंडी खाणारे, मासे खाणारे, फक्त भाज्या खाणारे सगळे एकत्र राहतात. पण काही लोकांना वाटतं की शाकाहारी असणं श्रेष्ठ, जे मांस, अंडी किंवा मासे खातात ते कमी दर्जाचे, हिंसक किंवा असंस्कृत आहेत. हे लोक आपली संस्कृती आणि अन्न निवड सगळ्यावर लादण्याचा प्रयत्न करतात. त्यामुळे भेदभाव, तिरस्कार, मारहाण, अगदी खून असे प्रकार घडतात. लोकांना घरं मिळत नाहीत, त्यांच्या संस्कृतीची थट्टा केली जाते. या सगळ्या विरोधात आपण जागरूक राहायला हवं. शाकाहार लादण्याचं राजकारण थांबवायला हवं. या व्हिडिओत आपण पाच महत्त्वाच्या गोष्टीवर बोलणार आहोत. नंबर एक, जगातले बहुतेक लोक शाकाहारी आहेत का? काही लोक म्हणतात की या जगात जास्त लोक शाकाहारी आहेत आणि मांस खाणारे कमी वाईट आहेत. याचं खरं काय आणि खोटं काय ते आपण पाहूया. नंबर दोन, भारतीय संस्कृती शाकाहाराचीच आहे का? काही जण म्हणतात की भारतीय संस्कृती आणि धर्म मांस खाण्यास परवानगी देत नाहीत. हे खरं आहे? चला आपण तपासून पाहूया. नंबर तीन, वेगवेगळे धर्म अन्न निवडीबद्दल काय सांगतात? आपण पाहू की वेगवेगळे धर्म आणि त्यांच्या परंपरा अन्न आणि कुर्बानीबद्दल काय सांगतात. नंबर चार, मांस खाणं म्हणजे प्राण्यावर अत्याचार. काही लोक म्हणतात की मांस खाणं म्हणजे प्राण्यावर अत्याचार आहे किंवा रानटीपणा आहे. याची सुद्धा सत्यता तपासून पाहूया. नंबर पाच, प्राणी उत्पादनाचा उद्योग आणि अर्थव्यवस्था. या उद्योगाचा भारताच्या अर्थव्यवस्थेवर काय परिणाम आहे? कोण हा उद्योग चालवतं, कोण यात काम करतं आणि कोणाला याचा फायदा होतो? या सगळ्यावर आपण साध्या भाषेत बोलूया आणि सत्य काय ते जाणून घेऊया.
नंबर एक, जगातले बहुतेक लोक शाकाहारी आहेत का? या प्रश्नाचं उत्तर पाहूया. I P S O S global advisory survey दोन हजार अठरा सांगतं की जगात नव्वद ते ब्याण्णव टक्के लोक मांसाहारी आहेत. म्हणजे प्राण्यापासून बनलेले पदार्थ, मांस, अंडे, मासे खातात. हे सर्व अठ्ठावीस मोठ्या देशामध्ये सर्वे झालेलं आहे, ज्यात भारताचाही समावेश आहे. त्यातून काय दिसतं? त्र्याहत्तर टक्के लोक नियमित मांस किंवा प्राणीजन्य पदार्थ खातात. चौदा टक्के लोक कधी मांस किंवा मासे खातात पण नियमित खात नाहीत. तीन टक्के लोक मांस नाही खात पण मासे खातात. पाच टक्के लोक शाकाहारी आहेत पण दूध, अंडी, चीज वगैरे प्राणीजन्य पदार्थ वापरतात. फक्त तीन टक्के लोक पूर्ण शाकाहारी वेगन आहेत, जे कोणतेही प्राणीजन्य पदार्थ वापरत नाहीत. जर कोणी म्हणत असेल की सगळे चांगले लोक शाकाहारी आहेत आणि मांसाहारी रानटी आहेत, तर ते जगातल्या ब्याण्णव टक्के लोकांना, साधारणतः सहा अब्ज लोकांना ते रानटी ठरव ठरवत आहेत. ही अंधश्रद्धा आहे. भारतीय संस्कृती शाकाहारीचीच आहे का? भारत सरकारच्या राष्ट्रीय कुटुंब आरोग्य सर्वेक्षण एन एफ एच एस दोन हजार एकोणीस ते एकवीस यानुसार पंधरा ते एकोणपन्नास वयोगटात त्र्याऐंशी पॉईंट चार टक्के पुरुष आणि सत्तर पॉईंट सहा टक्के स्त्रिया मांसाहारी आहेत. दोन हजार पंधरा सोळाच्या तुलनेत एकोणीस एकवीसमध्ये मांसाहारी लोकांची संख्या पाच टक्क्याने वाढली. म्हणजे भारतात मांसाहार वाढतोय, कमी होत नाही. भारत हा शाकाहारी देश आहे हा दावा खोटा आहे, हा अपप्रचार आहे. धर्म, जाती आणि वर्गानुसार चित्र पाहूया. ख्रिश्चन आणि मुस्लिम हे जवळपास नव्याण्णव टक्के लोक मांसाहारी आहेत. नवबौद्ध सत्त्याण्णव टक्के लोक मांसाहारी आहेत. हिंदू पंच्याहत्तर टक्के लोक मांसाहारी आहेत. शीख पन्नास टक्के लोक मांसाहारी आहेत. जैन तीस टक्के लोक प्राणीजन्य पदार्थ, मांस, अंडी, मासे खातात. जातीनुसार जर पाहिलं, अनुसूचित जाती आदिवासी अठ्ठ्याऐंशी टक्के मांसाहारी आहेत. अनुसूचित जाती दलित सत्याऐंशी टक्के मांसाहारी आहेत. इतर वर्ग बहात्तर टक्के मांसाहारी आहेत. आर्थिक स्तरानुसार जर आपण विचार केलं, गरीब वर्ग नव्वद टक्के लोक प्राणीजन्य पदार्थ खातात. श्रीमंत वर्ग ऐंशी सत्तर टक्के लोक मां मांसाहारी आहेत. राज्यनिहाय जर आपण चित्र पाहिलं, फक्त चार राज्यात गुजरात, हरियाणा, पंजाब, राजस्थान शाकाहारी लोक पन्नास टक्क्यापेक्षा जास्त आहेत. बाकी सर्व राज्यात आणि केंद्रशासित प्रदेशात मांसाहारी लोकच जास्त आहेत.
किनारी राज्यात महाराष्ट्र आणि कर्नाटक वगळता फक्त पाच टक्क्यापेक्षा कमी लोक लोकांनी सांगितलं आहे की त्यांनी आयुष्यात कधीही मांस खाल्लेलं नाही. महाराष्ट्रात अठरा टक्के, कर्नाटकात बारा टक्के लोकांनी असं सांगितलं. याचा अर्थ धर्म, जाती, वर्ग, लिंग किंवा भौतिक भौगोलिक दृष्टिकोनातून पाहिलं तरी भारतात बहुसंख्य लोक मांसाहारी आहेत. भारत शाकाहारी देश आहे असं म्हणणारा छोटा गट आपली संस्कृती सगळ्यावर जबरदस्तीने लादण्याचा प्रयत्न करतोय, हे चुकीचे आहे आणि याला विरोध व्हायला हवा. वेगवेगळे धर्म अन्न निवडीबद्दल काय सांगतात? इस्लाम आणि ख्रिश्चन धर्म हे मांसाहाराला काही अटीसह परवानगी देतं. हिंदू धर्म यात वेगवेगळ्या विचारसरणी आहेत. काही गट मांसाहाराला परवानगी देतात आणि काही अटीसह इतर काही पूर्ण शाकाहारी आहेत. हिंदू ग्रंथात ग्रंथात दोन्ही मतं सापडतात. उदाहरणार्थ स्वामी विवेकानंद यांनी मांसाहाराबद्दल सकारात्मक लिहिलेलं आहे. बौद्ध धर्म काही गट शाकाहाराला प्रोत्साहन देतात, पण काही अटीसह मांसाहारालाही त्या ठिकाणी परवानगी आहे. उदाहरणार्थ भिक्षूंना मांस खायला मिळालं जर ते प्राणी त्यांच्यासाठी खास कापा कापला नसेल. जैन धर्म शुद्ध शाकाहाराला प्रोत्साहन. N F H S data सांगतो की तीस टक्के जैन प्राणीजन्य पदार्थ खातात. शीख धर्म अकाल तख्तानुसार शीख धर्म जबरदस्तीने शाकाहारी किंवा मांसाहारी बनवत नाही. बळीच्या प्राण्यांचं मांस टाळावं, पण बाकीचं निवडीचं स्वातंत्र्य आहे. मांस खाणं म्हणजे प्राण्यावर अत्याचार आहे का? मांसाहार म्हणजे हिंसा किंवा रानटीपणा असा कोणताही पुरावा नाही. इतिहास सांगतो की माणूस हजारो वर्षापासून मांसाहारी आहे आणि शाकाहारी ते दोन्ही करत आलाय. विज्ञानानुसार माणसाच्या शारीरिक जैविक वाढीसाठी मांसाहारी पदार्थाचं मोठं योगदान आहे. शुद्ध शाकाहारी अन्न खातानाही प्राण्यांना किंवा जैविकांना काही ना काही हानी होतेच. पर्यावरणीय संतुलन आणि अन्न साखळी टिकवण्यासाठी शाकाहार आणि मांसाहार दोन्ही गरजेचे आहेत. जर सगळं जग फक्त शाकाहारी किंवा फक्त मांसाहारी झालं तर पर्यावरण बिघडेल आणि मानवी जीवन टिकणार नाही. माणसाचं जीव जीवशास्त्र ही दोन्ही प्रकारचं अन्न खाण्यासाठी बनलेलं आहे. भारतासारख्या देशात गरिबीमुळे अनेकांना प्रथिन, क्लॅ कॅल्शियम आणि जीवनसत्वांची गरज असते. मांस, मासे, अंडी, दूध हे परवडणारे आणि सोपे स्रोत आहेत. यापासून लोकांना वंचित ठेवलं तर त्यांच्या आरोग्यासाठी आणि आयुष्याची खेळ होईल. खरा मुद्दा मांस किंवा भाज्या खाणं हा नाही, तर तुम तुम्ही तुमचे विचार इतरावर का लादता?
प्राणी उत्पादनाचा उद्योग आणि अर्थव्यवस्था. भारतात मांस आणि प्राणी उत्पादनाचा उद्योग खूप मोठा आहे. दोन हजार चोवीसच्या सरकारी आकडेवारीनुसार भारताचा जी डी पी वाढीत याचा खूप मोठा वाटा आहे. म्हशीच्या मांसाची निर्यात दोन हजार चोवीसमध्ये तीन हजार सातशे चाळीस दशलक्ष अमेरिकन डॉलरपेक्षा जास्त आहे. मेंढ्या शेळ्यांचं मांस सत्याहत्तर दशलक्ष अमेरिकन डॉलर्सची निर्यात आहे. भारत मांस निर्यातीत जगात अव्वल आहे. यामुळे देशाला मोठा महसूल मिळतो. लाखो लोकांना विशेषतः गावात यातून रोजगार मिळ मिळतो. प्रत्येक धर्म, जाती, वर्गाचे लोक या उद्योगात आहेत. जर हा उद्योग बंद झाला तर देशाचं आर्थिक नुकसान होईल, लाखो लोक बेरोजगार होतील आणि ज्यांची उपजीविका धोक्यात येईल. या उद्योगात कोण आहेत? काही जण म्हणतात की मांस उद्योगात फक्त मुस्लिम किंवा ख्रिश्चन आहेत, पण हे खरं नाही आहे. भारतातल्या मोठ्या मांस निर्यात कंपनीचे मालक वेगवेगळ्या धर्मांचे आहेत. काही उदाहरणं पाहूया. अल नासर याचे मालिक आहेत राशिद कादिमी, हे मुस्लिम आहेत. अल कबीर एक्सपोर्ट्स याचे मालक आहेत सतीश आणि अतुल सब्रवाल, नॉन मुस्लिम आहेत. M K R frozen food exports मालक याचे मदन अबूट, नॉन मुस्लिम आहेत. पी एम एल इंडस्ट्रीज याचे मालक आहेत A S Bindra. Arabian exports याचे मालक मालक आहे सुनील कुमार. गुगलवर तपासून पहा तुम्ही हे सर्व. यावरून दिसतं की मांस उद्योगात सर्व धर्माचे लोक आहेत, पण असा आभास निर्माण केला जातो की फक्त मुस्लिम किंवा ख्रिश्चन उद्योग आहेत. हा अन्याय आहे. तर बांधवांनो, एकंदरीत निष्कर्ष हा आहे की भारतात आणि जगात नव्वद टक्क्यापेक्षा जास्त लोक मांसाहारी आहेत. भारताची संस्कृती, धर्म आणि इतिहास मांसाहाराच्या विरोधात नाही. मांसाहाराला क्रूरता ठरवलं तर नव्वद टक्के लोकांना गुन्हेगार ठरवाल, जो अन्याय आहे. भारतातले बहुतांशी धर्म मांसाहाराला काही अटीसह परवानगी देतात. मांस आणि प्राणी उत्पादनाचा उद्योग देशाच्या अर्थव्यवस्थेत महत्त्वाचा आहे. यातून लाखो लोकांना रोजगार मिळतो आणि यात सर्वात किंवा सर्व धर्माचे लोक सामील आहेत. जबरदस्तीने शाकाहार लादणं चुकीचं आहे. यामुळे देशाचं नुकसान होतं, पर्यावरण बिघडतं आणि लोकांना रोजगार त्यांचा हिसकावला जातो. आपण विविधतेचा आदर करायला हवा आणि प्रत्येकाच्या अन्न निवडीचं स्वातंत्र्य मान्य करायला हवा. मला आशा आहे आपणाला हा व्हिडिओ आवडला असेल. हे विनंती करतो की आमच्या Divya Sandesh या चॅनलला सबस्क्राईब करावं आणि हा व्हिडिओ शेअर करावा. धन्यवाद. अल्लाह हाफिज. अल्लाह आपलं संरक्षण करो.